त्यांनी थेट म्हटलं होतं भर भाषणामध्ये की नागपूरला तुम्ही टेक्सटाईल पार्क देता, मग जळगावला का देत नाही? जळगावला पण त्याच.
गुलाबराव पाटील, इथे काय लोकांपुढे भावनिक तुम्ही त्या छोट्याशा नाट्यगृहामध्ये बोलतात, त्या कॅबिनेटला बोला ना, तुम्हाला कॅबिनेटला बोलायला पाठवलंय. हा, इथे नाट्यगृहामध्ये बोलून लोकांना भावनिक अजून मी बघा कसा भांडतो दाखवतात, आता बस झाले नाटक. हा, तिथे कॅबिनेटला बोला ना, तुमची एवढी हिंमत येतं. आणि मोदी आले तेव्हा का बोलले नाही मग कपाशीला भाव द्या, का बोलले नाही तेव्हा सिंचन प्रकल्पात घ्यावा? हा, त्यामुळे यांची बोलायची हिंमत नाही. तिथे त्यांच्या पुढे कॅबिनेटला बोलायचं सोडून दिलं, मोदींपुढे बोलायचं सोडून दिलं आणि ते नाट्यगृहामध्ये नाटक करतायत. त्यामुळे हे जे गिरीश महाजन आणि हे गुलाबराव पाटील ज्या पद्धतीने जिल्ह्यावासियांच्या भावनेशी खेळतात, अहो का ऍडिशनल एमआयडीसी होत नाही जळगावची? का होत नाही? इथे रोजगार नाही, गुंतवणूक नाही, एखादा इन्व्हेस्टर आला तर त्याला एकही इंडस्ट्रियल मोठा प्लॉट नाही, युटिलिटीज नाही, त्याला एक्सप्रेस फीडर, त्याला वॉटर, आणि मग कसे उद्योग येतील? दुसऱ्या बाजूला विमानतळाचा प्रश्न आम्ही सोडवला, आज झालो विमानतळ सुरू, पूर्ण प्रश्न सोडवला आपण, लाईन लँडिंग पासून सगळा प्रश्न जो गेल्या अनेक वर्षांपासून रखडलेला होता. कनेक्टिव्हिटी, हायवे, रेल्वे, परंतु लँड एमआयडीसीची जळगाव जिल्ह्यासारख्या ठिकाणी जर नसेल आणि जागेचा प्रश्न उद्योगमंत्री शिवसेनेचा असताना जर तो सोडू शकत नसेल, दोन दोन टर्म तुम्ही त्या ठिकाणी आहेत, मला असं वाटतं खेद आहे आणि तरुणांच्या भावनेशी खेळण्याचं पाप या ठिकाणी करतात, हे अत्यंत दुर्दैवी आहे.
एक त्या ठिकाणी बैठकीत उद्योगमंत्र्यांसमोर दलालांच्या माध्यमातून आम्हाला जागा मिळते, मात्र एम I D सीच्या रेटमध्ये जागा द्या अशी मागणी करतो. कुठेतरी शोकांतिका वाटत नाही काही?
ही शोकांतिका आहे की उद्योग करणाऱ्या उद्योजकांना जागा मिळत नाही, मात्र मागच्या दारानं दलाली घेऊन ब्लॅकचे पैसे घेऊन जागा वाटप होतात. अम्युनिटी प्लॉटचा मोठा घोटाळा या राज्यामध्ये झालाय की जो शेकडो कोटी रुपयाचा आहे, जो जळगाव एमआयडीसीत पण केलाय. मी स्वतः भांडलो की मी त्यावेळेस सात सबस्टेशनसाठी ट्रान्सफॉर्मर मंजूर केले, जेणेकरून एमआयडीसीचा वीज पुरवठा उद्योगांना सुरळीत व्हावा. पण दुर्दैवाने मागच्या दीड दोन वर्षापासून मी खासदार असताना भांडतो, आताही अजून जागा दिल्या नाही त्यांनी. म्हणजे एका बाजूला इन्व्हेस्टमेंट आणायच्या, इन्फ्रास्ट्रक्चरसाठी निधी आणायचा, पण जागा देत नाही आणि अम्युनिटीज माध्यमातून इकडे दलालांच्या माध्यमातून विकायला जागा उपलब्ध होते. त्यामुळे जळगावचं एकंदरीत वाटोळ करण्याचं काम जे गिरीश महाजन आणि गुलाबराव पाटील करतायत याचा खेद त्या ठिकाणी आहे.
उद्योगमंत्री येऊन गेले तर प्रत्यक्षामध्ये केळी असेल, कापूस असेल, याच्यावर कुठल्याही प्रक्रिया उद्योगाबाबत प्रत्यक्ष फक्त चर्चा झाल्या. यांचे दौरे जे आहेत कुठेतरी निवडणुकीसाठी ते स्टंट होते की खरोखर यांना काहीतरी उद्योग जळगावमध्ये आणायचे असं तुम्हाला वाटतं?
बघा, आता मी तुम्ही अत्यंत महत्वाचा प्रश्न घेतला, मी याला उत्तर देताना पूर्ण सत्संगी बुद्धीने देतोय. बघा, जामनेर जळगावला मुख्यमंत्री आले, तापीच्या पुलाचं ज्यावेळेस ग्रामीण जळगाव ग्रामीण मध्ये भूमिपूजन होतं, त्या ठिकाणी ते बोलले लवकरच मी केळीचा उद्योग आणेल. कुठला उद्योग आणला? त्यांनी घोषणा केली केळीचा महामंडळ करू. अहो, महामंडळ केलं, त्याला ना कुठली आस्थापना ना कुठलं बजेट, काहीच नाही. म्हणजे केळीचं महामंडळ जैसे ते, कापसाच्या बाबतीत पार्क नाही ना कुठली प्रोसेस नाही. राहिला प्रश्न या सगळ्या संदर्भात जिल्ह्याचे जे प्रमुख सगळे प्रश्न आहे, सिंचनापासूनचे गिरणेवरचे सात बलून बंधारे, नारपारला केंद्राचं कवच किंवा तापी, हे सगळे रखडलेले प्रकल्प त्या ठिकाणी आहेत.
त्या उद्योगमंत्र्यांच्या बैठकीमध्ये सत्ताधारी एस पी साहेबांना बैठकीत काय वाटतं तुम्हाला? एस पी साहेबांनी अजून पण चौकशी केली.
अरे म्हातारी मेल्याचं दुःख नाही, काळ सोकवतं त्याचं काय? दहा दहा वर्ष खुर्च्या चेंजल्या ना तुम्ही, सात सात वर्ष कॅबिनेटच्या मिटिंगला जातायत ना, का नुसते भत्ते घ्यायला का सहाव्या माळ्यावर थंड हवा घ्यायला जातात? इथे सहा वर्षामध्ये पिढी जाते. एखादी ग्रॅज्युएट झालेला मुलगा जेव्हा तो बारा पाच सतरा एकवीस वर्षाचा ग्रॅज्युएट होतो ना, सत्तावीस वर्ष झालं का लग्न करायची वेळ येते ना त्याला. आयुष्यातून उठवलं ना तुम्ही लोकांना, कधी करणार तुम्ही मग? नुसती ऍडिशनल एक्सपान्शन करत नाही. इकडे पाचोराला एमआयडीसी नाही, चाळीसगावला एक नवीन उद्योग नाही, इकडे भुसावळला उद्योग नाही, करतात काय तुम्ही सगळे? म्हणजे या सगळ्या परिस्थितीमध्ये यांची तळमळ पण नाहीये, हे जास्त वाईट वाटतं. आणि बोलतात आणि कळत पण नाही आणि कळून घेत पण घेत नाही, अभ्यास पण करत नाही आणि जिल्ह्यावासियांच्या भावनेशी खेळून वेळ घालवतायत. हे दुःख आहे, ही पिढी सफर होते, हे दुःख त्या ठिकाणी जास्त आहे.